कथेचं शीर्षक आहे बांदेकरांचं बाळ. प्रसिद्ध लेखक हृषिकेश गुप्ते यांची ही कथा आहे आणि त्यांच्या अंधारवारी अंधारवारी ह्या कथासंग्रहामध्ये ह्या कथेचा समावेश आहे. ऐकूया. बांदेकरांचं बाळ. बांदेकर जागे झाले तेव्हा बाळ रडत होतं. त्यांनी भिंतीवरच्या घड्याळाकडे नजर टाकली. मध्यरात्रीचे अडीच वाजले होते. दुखणारं डोकं शांत करण्यासाठी तळहात टाळूवर मारत ते बिछाण्यात उठून बसले आणि अर्धवट राहिलेल्या स्वप्नाचा विचार करू लागले. पुन्हा एकदा तेच स्वप्न आणि पुन्हा एकदा अर्धवट राहिलेलं. हे असं सलग महिनाभर घडत होतं. बाळ रात्री अपरात्री कधीही रडत उठायचं, तासन तास रडत बसायचं. बांदेकरांची झोप तशी नाजूक होती. ते चटकन जागे व्हायचे. त्यानंतर रात्रभर त्यांना झोपच लागायची नाही. दुसऱ्या दिवशी बँकेत सतत टाळूवर हात मारण्याचा उद्योग, सततची डोकेदुखी, डोळ्यांवर झोप, त्यामुळे कामात लक्षच लागायचं नाही. झोपमोड होऊ नये म्हणून त्यांनी गेल्या काही दिवसांपासून हॉलमध्ये झोपायला सुरुवात केली होती, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. एकदा का बाळ रडू लागलं की त्यांना जाग यायचीच. भरीस भर म्हणून ही स्वप्न. त्यांनी पुन्हा एकदा स्वप्न आठवण्याचा प्रयत्न केला. छे, काही केल्या आठवेना. हल्ली हल्ली त्यांना तीच ती विशिष्ट प्रकारची स्वप्न पडायची. म्हणजे स्वप्नांची एक साखळीच होती ती. आठ दहा वेगवेगळ्या स्वप्नांचे तुकडे. त्यांना स्वतंत्रपणे विशेष असा काही अर्थ नव्हता, पण ती सारी स्वप्न एकत्र ओवली असती तर त्यातून काहीतरी अर्थ नक्कीच निघाला असता. पण बांदेकरांना तसं करता येत नव्हतं, कारण जागं झाल्यावर त्या स्वप्नशृंखलेतील काही स्वप्न त्यांना मुळी आठवतच नसत. त्यांनी कसोशीने स्वप्न आठवण्याचा प्रयत्न केला, पण त्या निसरड्या वाटेवरून पाय घसरावा तशा त्यांच्या स्मृती घसरू लागल्या. आपण दवाखान्यात आहोत एवढंच त्यांना आठवत होतं, पण पुढे काहीच नाही, नुसती कोरी पाटी. ते उठून बेडरूममध्ये गेले. बाळ आता रडायचं थांबलं होतं. जानकीनं त्याला छातीशी धरलं होतं. आपले उलेसे ओठ लपक लपक हलवत ते दूध पित होतं.
बांदेकरांना एकाएकी प्रेमाचा उमाळा आला. ते स्वतःशीच हसले. त्यांना तसं हसताना पाहून जानकीही हसली. डोकं थांबलं? जानकीनं विचारलं. बांदेकरांनी नकारार्थी मान हलवली. जा, झोपा जा, उद्या कामावर जायचं आहे ना? बांदेकरांनी नुसतंच हं केलं आणि ते तिथेच जानकी शेजारी बसले. त्यांना शांतपणे दूध पिणाऱ्या बाळाचं मोठं कौतुक वाटलं. त्यांचं बाळ होतंच तसं. गोरे गोबरे गाल, पाणीदार डोळे, इवलूसची जिवणी आणि लाल जर्द ओठ. त्यांना बाळाचे सतत मुके घ्यावेसे वाटायचे. पण बाळ खूपच छोटं होतं. अजून बाळाला स्वतःकडे घ्यायला त्यांना सराव नव्हता. इतक्याच त्यांचं लक्ष पाळण्याकडे गेलं आणि ते अस्वस्थ झाले. तो जुना लाकडी पाळणा होता. त्यांच्या आईने गावाकडून जानकी बाळंत व्हायच्या चार महिने आधीच पाठवून दिला होता. त्यांचं बालपणही याच पाळण्यात गेलं होतं. ते अधिकच अस्वस्थ झाले. अस्वस्थपणा हळूहळू भीतीकडे वळू लागला. त्यांच्या पायांना कंप सुटला. तळहात घामेजले. हे असं अलीकडे वारंवार होत असे. त्या पाळण्याकडे पाहिलं की त्यांना ते स्वप्न आठवे आणि स्वप्न आठवलं की ते अस्वस्थ होत. हे स्वप्नसुद्धा त्या शृंखलेतलंच होतं, पण हे स्वप्न त्यांना जागेपणी आठवे. स्वप्न तसं साधंच होतं आणि तसं पाहता साधं नव्हतंही. ते बेडरूममध्ये असायचे. बेडरूमच्या खिडक्यातून नव्या कोऱ्या चंद्राचा प्रकाश पाझरलेला. खिडक्यांचे पडदे मंद वाऱ्याने हलतायत. स्वप्नातही ते अस्वस्थच आहेत. अस्वस्थ आणि विमनस्क. खोलीच्या मधोमध आईने गावाकडून पाठवलेला तो पाळणा, काळ्या कोरीव लाकडापासून बनवलेला, प्राचीन वाटावा इतपत जुना पाळणा. पाळण्यावर पांढरं पांघरून टाकलेलं. आतमध्ये कुणीतरी शांतपणे झोपलंय. पण कोण? त्यांना कळत नाही. बहुतेक बहुतेक त्यांचं बाळच. ते हळूहळू पाळण्यापाशी येतात. पाळणा झुलतोय. कोण झोका देतंय ते त्यांना दिसत नाही. त्यांना खरं तर ते पांढरं पांघरून बाजूला सारून आतमधल्या बाळाला उचलून घ्यायचंय. पण पण त्यांना भीती वाटते. स्वप्नातही ते भ्यालेले आहेत. ते पाळण्यापाशी तसेच उभे राहतात. मग त्यांचं लक्ष समोरच्या भिंतीकडे जातं. भिंतीवर एक तसबीर लटकावलेली. ते पुन्हा एकदा घाबरतात. यावेळेला अधिकच. त्यांचा हात भिंतीवर असणाऱ्या दिव्याच्या बटणाकडे जातो आणि आणि ते दचकून जागे होतात. हे स्वप्न त्यांना गेल्या दोन महिन्यात कितीतरी वेळा पडलं होतं. अगदी असंच आणि एवढंच. लांबी रुंदीत, स्थळ काळात किंचितही तफावत नाही. जणू त्याच चित्रपटाचा एखादा तुकडा पुन्हा पुन्हा पाहावा तसा. बाळाला दूध पाजणाऱ्या जानकी शेजारी बसले असताना त्यांना हे सारं आठवलं. त्यांनी जानकीकडे पाहिलं. तिचेही डोळे जडावले होते. ते उठले आणि पुन्हा एकदा झोपायला निघाले. सकाळी उठवू नकोस ग, उद्या दांडीच मारतो, असं म्हणत ते किचनमध्ये गेले. एक एनासिनची गोळी तोंडात टाकली आणि फ्रीजमधल्या पाण्यासोबत गिळून टाकली. अंथरुणावर पडल्यानंतरही बराच वेळ झोप लागली नाही. त्यांच्या मनात सतत ती स्वप्नच रेंगाळत होती. खरं तर आताशा त्यांना त्या स्वप्नांची भीतीच वाटू लागली होती. स्वप्नात सतत दिसणारी ती तसबीर कुणाची आहे हे त्यांना पाहायचं होतं, पण ते दिसण्याआधीच स्वप्न संपून जायचं. जागं झाल्यावर हृदय नेहमी धडधडत असायचं. कपाळावर, मानेवर घाम जमा झालेला असायचा. त्यांना असं सतत वाटत राहायचं की या साऱ्याचा संबंध आपल्या बाळाशी आहे, पण कसा ते त्यांना कळत नव्हतं. मग अपविचारांची पाल मनात सतत चुकचुकत राहिली की ते दिवसभर अस्वस्थ होत. मनाची तगमग वाढे, कामात चुका होत. कधी कधी स्वप्नांच्या भीतीने त्यांना झोपच लागत नसे. त्यांना सर्वात जास्त भीती वाटायची ती त्यांना जागेपणी न आठवणाऱ्या स्वप्नांची. आणि ही भीती अधिक खोल होती, तीक्ष्ण, अणकुचीदार होती. ती एकदा का मनाच्या कातडीवर रोवली गेली की त्यांचा श्वास कोंडला जाई. एक वेळ माहीत असणाऱ्या स्वप्नांचा अर्थ माणूस बौद्धिक कसरतींनी लावेल, धैर्याने त्यांचा सामना करेल. पण पण अज्ञात स्वप्नांचं काय? जी स्वप्न एक स्वप्न म्हणून अस्तित्वात आहेत पण जागेपणी आठवत नाहीत, त्यांचं त्यांचं काय? अर्थाचे, मतितार्थांचे कोणते ओघळ त्या स्वप्नातून वाहत असतील? अंथरुणावर पडून मिटल्या डोळ्यांनी जागृत विचार करणाऱ्या बांदेकरांचा ताबा हळूहळू सुप्त विचारांनी घेतला आणि बांदेकर पुन्हा एकदा स्वप्न पाहू लागले. ते जागे झाले तेव्हा खोलीभर लखलखीत उजेडाचा भपका मारत होता. सकाळचे आठ वाजले होते.
बरीचशी स्वप्न पडून गेली होती, पण त्यातलं एकही आठवत नव्हतं. बरंच आहे की, ते स्वतःशीच समजूत घातल्याप्रमाणे म्हणाले आणि पुढील कामांना लागले. जानकी अजून झोपली होती. बाळाच्या झोपेप्रमाणे तिला स्वतःच्या झोपेच्या वेळा बदलाव्या लागल्या होत्या. पण असं सर्वांच्याच बाबतीत घडतं. बांदेकर सुज्ञ, समजूतदार आणि प्रेमळ पती होते. बांदेकरांनी चहा केला. बाळ झाल्यापासून सकाळचा चहा तेच करत असत. जानकी उठल्यानंतर पुन्हा एकदा तो उकळवून पीत असत. आंघोळ उरकून ते नेहमीप्रमाणे फेरफटका मारायला बाहेर पडणार तोच फोन वाजला. हॅलो, बांदेकरांनी फोन उचलत म्हटलं. फोन त्यांच्या आईचा होता. अर्थात जानकीची, बाळाची चौकशी बराच वेळ बोलल्यानंतर त्यांनी फोन ठेवला. फोन ठेवला आणि ते दचकलेच. आईचा फोन आला होता का? नक्की? त्यांना त्या फोनच्या संदर्भात काहीही आठवत नव्हतं. किती वेळ झाला होता फोन येऊन? दोन मिनटं झाली असतील आणि तरी ते त्या फोनचे सारे संदर्भ विसरून गेले होते. त्यांनी कॉलर I डीची बटणं दाबून फोन नक्की आला होता का, आल्यास तो आईचाच होता का हे तपासून पाहिलं. सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी कोकणातल्या त्यांच्या घरच्या फोनवरून त्यांना फोन आला होता. ते तब्बल दहा मिनिटं बोलत होते हे कॉलर I डीवर स्पष्ट दिसत होतं. पण या उपर त्या फोनविषयी त्यांना काहीही आठवत नव्हतं. बांदेकर गोंधळले, चकित झाले. त्यांनी मेंदूवर ताण देत आठवण्याचा प्रयत्न केला, पण छे, त्यांना काहीही आठवत नव्हतं. त्यांनी मान हलवली आणि लॅचकी खिशात टाकून दरवाजा ओढत ते बाहेर पडले. पाऊस नुकताच भुरभुरून गेला होता, त्यामुळे वातावरण छान होतं. बांदेकर उल्लसित झाले. शीळ वाजवत झपझप ते पार्कपाशी आले. पार्कमध्ये गर्दी होती. त्यातल्या त्यात रिकामं बाक पाहून बांदेकर त्यावर बसले. त्यांना आता शांतपणे विचार करायचा होता त्यांना पडणाऱ्या स्वप्नांचा. त्यांना एक कळलं की दिवसभरात त्यांना ही छोटी छोटी स्वप्न पडायची. ती स्वप्न त्यांना जागेपणी आठवत नसली तरी स्वप्नांचा रोख एकच होता. तो रोख त्यांच्या बाळाच्या दिशेने होता. बाळाचा विचार मनात डोकावताच बांदेकर पुन्हा एकदा अस्वस्थ झाले. बाळाचा जन्म झाला आणि या गोष्टींना सुरुवात झाली. आधी बाळाच्या अनियमित झोपेच्या वेळामुळे त्यांना होणारी जागरणं आली. मग मग न आठवणारी स्वप्न आली आणि आणि हल्ली तर त्यांना दिवसा ढवळ्या स्मृतिभ्रंशाचे झटके यायला लागले होते. आपल्याला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. शेवटी ते एका निष्कर्षाप्रत येऊन ठेपले. हरकत नाही, आपण वेडे नाही याची त्यांना खात्री होती. पण त्यांच्या मनातल्या सारासार विचारशक्तीच्या वाटा आता निसरड्या होऊ लागल्या होत्या. आणि हे आठवड्या इतपत त्यांचा मेंदू ताळ्यावर होता. घरी परतताना त्यांना वाटेत त्यांच्याच बँकेतला मराठे भेटला. त्याच्याशी जुजबी बोलणं झालं. पण घरी आल्यावर त्यांना ते बोलणंही आठवेना. इतकंच काय, मराठे नक्की भेटला होता का याची शंका त्यांच्या मनात डोकावू लागली. पण मग बांदेकरांनी त्यावर विचार करणं सोडून दिलं. जानकीने त्यांच्यासमोर पोह्यांची डिश ठेवली आणि जाहीर केलं, संध्याकाळी छोटीला घेऊन देवळात जायचंय हो. बांदेकर अवाक होऊन तिच्याकडे पाहतच राहिले. काही नाही होत, मी मागे बसेन, व्यवस्थित गुंडाळून नेऊया. आता चार महिन्यांची झाली आहे. शिवाय मी बाबांना म्हटलं होतं तुमच्याशी भेटायला तुमच्या पायाशी आणेन. जानकीनंतर बरंच काहीतरी बडबडत राहिली. बांदेकर घरात वावरत राहिले. जानकीची बडबड पार्श्वभूमीवर होतीच, पण बांदेकरांच्या मनात प्रामुख्याने स्वप्नच होती. दुपारी त्यांची जेवणं झाल्यानंतर बाळ उठलं. जानकी आत गेली. आता बाळाची आंघोळ आणि इतर सगळा कार्यक्रम होता. बांदेकर आडवे झाले आणि स्वप्न पडायला सुरुवात झाली. पुन्हा तेच स्वप्न. बाळाची अंधारी खोली, तो जुना लाकडी पाळणा, समोरच्या भिंतीवर कुणाची तरी तसबीर. ती तसबीर कुणाची आहे तेवढं कळायला हवं, मग सारा उलगडा होईल. स्वप्नातही बांदेकरांना जाणवत राहिलं. स्वप्न जागृतीच्या कड्याच्या टोकाशी येऊन थांबलं होतं. कडेलोट व्हायच्या आधी त्यांना भिंतीवरचं बटण दाबून विजेचा दिवा लावणं आवश्यक होतं. दिव्याच्या प्रकाशात त्यांना ती तसबीर कुणाचे हे पाहता आलं असतं आणि साऱ्याच गोष्टींचा उलगडा झाला असता. ते झपाट्याने भिंतीकडे वळले. त्यांनी आपला हात बटनाकडे नेला. ते दिवा लावणार एवढ्यात जानकीची हाक कानावर आली. अहो अहो उठा ना आता, कामावर दांडी मारून दिवसभर झोपूनच आहात. चला चला हो आता, मी तयार आहे. देवळात जायचंय ना, तुम्ही पण तयार व्हा पाहू चटकन. बांदेकर चरफडत उठले. स्वप्न पडलं होतं, पण पुन्हा एकदा अर्धवट राहिलं होतं.
सगळी तयारी करून बाळाला घेऊन ते दोघं बाहेर पडले तेव्हा संध्याकाळचे सहा वाजले होते. त्यांनी देवळात बाबांचं दर्शन घेतलं. बाहेर येऊन भेळ खाल्ली. बागेत जाऊन बसले. पण नेमकं घरी परतताना स्कूटरला किक मारतेवेळीच रेगे मावशी दिसल्या. रेगे मावशी बांदेकरांच्या आईची मैत्रीण. आईचं आणि जानकीचं पटत नसे, त्यामुळे रेगे मावशींचाही जानकीवर राग होता. त्यांच्यासोबत जानकीला पाहताच रेगे मावशींनी रस्ता बदलला आणि जानकीच्या तोंडाचा पट्टा चालू झाला. बघितलं, थेरडीनं बाळाची म्हणून तरी चौकशी करायची, पण नाही, तुमच्या आईची मैत्रीण ना. अगं त्यांचं लक्ष नव्हतं. बांदेकरांनी बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण घरी पोचेपर्यंत जानकीच्या तोंडाचा पट्टा काही थांबला नाही. घरी पोहोचल्या पोहोचल्या थकलेलं बाळ झोपेची मागणी करत रडू लागलं आणि शेवटी बांदेकरांची सुटका झाली. रात्रीचं जेवण घेताना बांदेकरांना अचानक आठवण झाली. त्यांनी जानकीला विचारलं, अगं आला होता का गं पुन्हा फोन साहेबांचा? कोण साहेब? अगं आमचे बँकेतले सामंत साहेब. नाही. आणि पुन्हा म्हणजे एकदा येऊन गेला होता का? असं काय करतेस, सकाळी तूच तर घेतला होतास ना. काही काय, जानकीनं विचित्र चेहरा करत म्हटलं. अगं असं काय करतेस, जा झोपा जा आता. हल्ली तुमचं हे रोजचंच झालंय. साध्या साध्या घटना विसरता आणि न घडलेल्या घटना मात्र आठवतात. बांदेकर काहीही न बोलता फोनकडे गेले. त्यांनी कॉलर I D तपासून पाहिला. दुपारी दीड वाजता बँकेतून फोन आला होता, पण पण तो कोणी घेतला होता? जानकीने की त्यांनी? त्यांना नेहमीप्रमाणे साहेबांशी झालेलं बोलणं आठवलं नाही. बांदेकरांचा अस्वस्थपणा वाढला. काय झालं होतं त्यांना? विचार करून करून थकल्यानंतर ते एका निष्कर्षाप्रत आले. या साऱ्याच्या मुळाशी ते स्वप्न होतं. स्वप्नातली ती तसबीर तेवढी दिसायला हवी, मग साऱ्या कोड्यांचा उलगडा होईल. त्यांना का कोण जाणे, पण असं सारखं सारखं वाटत होतं. पण मग त्यांना एक अनामिक भीतीही वाटू लागली. तो तसबिरीतला चेहरा अंधारात आहे तेच चांगलं आहे असं त्यांना एकदा प्रकर्षाने वाटून गेलं. तसबिरीतल्या त्या चेहऱ्याच्या विचाराने त्यांच्या मनात कालवाकालव झाली. हृदयाची धडधड वाढली. श्वास जलद झाला.
रक्तदाब वाढेल अशाने. त्यांना भीती वाटली. ते उठले. त्यांनी फॅन हाय स्पीडला लावला आणि ते टी व्हीसमोर येऊन बसले. कितीतरी वेळ टी व्हीवरचे ते अविचारी कार्यक्रम त्यांच्या मनाने मोठ्या उत्साहाने सहन केले. स्वप्नांच्या विचारांची किनारही त्यांच्या मनाला शिवली नाही. बऱ्याच वेळानंतर जेव्हा डोळे जडावले तेव्हा ते अंथरुणावर आडवे झाले. त्यांनी डोळे मिटले आणि आणि स्वप्नांना सुरुवात झाली. निद्रावस्थेच्या एका टोकाशी बांदेकर दडून बसले होते. त्यांना आज ती स्वप्न जवळून पाहायची होती. जागं झाल्यावर त्यांना ती स्वप्न विसरायची नव्हती. झोप तर आलीच, पण झोप सावध होती. निद्रेच्या त्या गर्द रानात ते पूर्ण हरवून गेले नव्हते. शांत समुद्रकिनारी हळूहळू लाटा धडकाव्या तशी त्यांच्या अंतर्मनातून स्वप्न बाहेर येऊ लागली. बाप रे, किती किती ही स्वप्न! किनाऱ्यावरून तुरुतुरु पळणाऱ्या खेकड्यांच्या छोट्या पिल्लांप्रमाणे असंख्य स्वप्नांचा जमाव त्यांच्या मनावर चालून आला. सुरुवातीचं स्वप्न दवाखान्यातलं, बाळ झालं तेव्हाचं, नंतर घरातलं, मग ते हरेश्वरला गेले होते तेव्हाचं, बँकेतलं, आईचं, ताईचं, सासरेबुवांचं, सारी स्वप्न त्यांना कशी अगदी व्यवस्थित आठवत होती. लख्ख सूर्यप्रकाशात पायाखालची जमीन दिसावी ना त्याप्रमाणे. आणि मग मग ते शेवटचं स्वप्न सुरू झालं. पण हे स्वप्न थोडंसं वेगळं होतं. म्हणजे स्वप्न नेहमीचंच होतं. तीच बाळाची अंधारी खोली, तोच झुलणारा लाकडी पाळणा, सारं सारं काही तेच. पण पण तरीही ना काहीतरी वेगळं होतं. म्हणजे इतर स्वप्न कशी भूतकाळातल्या घटना सरकन मनपटलावर सरकून चटकन निघून गेलेली, पण या स्वप्नाला ताजे संदर्भ होते. स्थळ, काळ, घटना त्याच होत्या, पण समोरच्या भिंतीवर नेहमी फडफडणारं कॅलेंडर ते आज नव्हतं. कारण आज सकाळीच त्यांनी ते कॅलेंडर मागच्या वर्षीचं म्हणून रद्दीत दिलं होतं. पण मग हे स्वप्न तरी होतं का? स्वतःलाच विचारलेल्या त्या प्रश्नाने बांदेकर खडखडून भानावर आले. ते बाळाच्या खोलीत होते. खोली अंधाराने गिळून टाकलेली. समोर हलणारा लाकडी पाळणा. म्हणजे म्हणजे ते स्वप्न पाहत नव्हते. ते पुढे आले. त्यांनी पाळण्यावर टाकलेली चादर काढली. त्यांचं बाळ आत शांत झोपलं होतं.
बांदेकरांचा जीव भांड्यात पडला. त्यांनी कौतुकाने बाळाकडे पाहिलं. किती निरागस दिसत होतं त्यांचं ते झोपलेलं बाळ. फक्त बाळाला एक पाय नव्हता. डावा डोळा मिटलेला होता, पण उजव्या डोळ्याची पापणी उघडीच होती. एका हाताचं बोट गळून पडलं होतं. हरकत नाही, काही हरकत नाही, उद्या दुकानातून दुसरं बाळ आणता आलं असतं. त्यांनी बाळाला हलकेच उचललं आणि बाळाची पापी घेतली. मग बाळाला शेजारच्या कपाटात ठेवून दिलं. त्या कपाटात अशी आणखीन बरीच प्लॅस्टिकची बाळं होती. ते आता निवांत झाले होते. त्यांना आता स्वप्नांची भीती वाटत नव्हती, कारण त्यांचं बाळ आता सुरक्षित होतं. पण काय भयंकर स्वप्न होती ती. नुसत्या कल्पनेने त्यांच्या अंगावर शहारा आला. काय तर म्हणे आई, ताई, सासरेबुवा सारेच त्यांचं सांत्वन करतायत. काहीही, बाळ गेलं म्हणे. हं, काही पण जन्मतःच. मग त्या इवल्याशा बाळाच्या अंत्यसंस्काराचं स्वप्न, आणि मग हरेश्वरला ते बाळाचं श्राद्ध करतायत. शी, इतकी हिडी स्वप्न कधी पडतात तरी का? आणि मग एकाएकी त्यांना जाणवलं, ही असली स्वप्न त्यांना दिवसा ढवळ्या जागेपणी पडत होती. हो तर, सकाळी आईचा फोन आला. ती म्हणत होती, आता धक्क्यातून सावर रे. स्वप्न तर होतं ते. काहीही. सामंतसाहेब म्हणत होते, चार महिने झाले दुर्घटना होऊन, झालं ते झालं, आता कामावर परत या. पण ते तर रोजच कामावर जात आहेत. सकाळी पार्कमध्ये भेटलेला मराठे काय किंवा देवळापाशी भेटलेला रेगे मावशी काय, त्यांच्या स्वप्नातली माणसं अशी विचित्र का वागतायत? म्हणजे सतत त्यांच्या बाबतीत अशी सहानुभूती दाखवल्यासगत. बांदेकरांचं लक्ष समोरच्या भिंतीकडे गेलं. भिंतीवर तीच तसबीर होती. त्यांनी धडधडत्या हृदयाने दिवा लावला. अरे, तसबीर तर जानकीची होती. फक्त सुकलेल्या फुलांचा एक जुना हार त्या तसबीरीला लटकावलेला होता. पण मग ही तसबीर दिसेल या कल्पनेने आपल्याला भीती का वाटावी? काय मूर्ख स्वप्न असतात ही. बांदेकरांनी वैतागत मान हलवली. आणि मग त्यांना ते सुरुवातीचं दवाखान्यातलं स्वप्नही आठवलं. काय तर म्हणे दवाखान्यात सगळे कुटुंबीय मोठमोठ्याने रडतायत आणि डॉक्टरांनी जाहीर केलंय की बाळाला जन्म देताना बाळासोबत जानकी दगावली.
कसली कसली क्रूर स्वप्न पडतात ही. म्हणूनच म्हणूनच ही असली निर्घृण स्वप्न आपल्याला जागेपणे आठवत नसावीत असं बांदेकरांना वाटलं. जानकी झोपलेल्या संपूर्ण रिकाम्या बेडवर नजर टाकत मग ते म्हणाले, जानकी, बाळ रडतंय, उठ पाहू, उठ जानकी. आणि मग त्या हॉलमध्ये जाऊन स्वप्नांच्या सुखासीन प्रदेशात भूमिगत झाले.